आपल्यासोबत धाडसी, खरं तर सर्वात पहिले ज्याने बिबट्या पाहिला असा Alok Raut आहे. तो दहाव्या वर्गात शिकतो आहे आणि आलोकने सर्वात पहिले बिबट्या पाहिला तेव्हा याच ठिकाणी तो बिबट्या होता आणि त्याने विशेष करून हे चप्पल सुद्धा त्याला फेकून मारली आहे का तो खरंच बिबट्या आहे का पाहण्यासाठी. अ, या सगळ्या संदर्भात जो आहे आलोक खरं तर धाडसी ठरला आणि त्याने कुठलाही आरडाओरडा न करता ही सगळी माहिती आई वडिलांना सांगितली. आलोक, पहिल्यांदा पाहिलं तेव्हा काय दिसलं तुला, काय सांगशील?
जसं मी रोज नाही का वरती कपडे आणायला जाते, तसंच नाही का आज पण मी असं रोज सारखं कपडे आणायला आलो वरतं, तर नाही का मला अशी त्याचे पाय आणखी शेपूट दिसली. तसंच नाही का मी खूप दचकून गेलो. तसं खाली गेलो, पप्पाला वगैरे सांगितलं. पप्पांना आधी माझ्याकडे नाही का यकीन नाही केलं, तर मग मी डबल सांगितलं, तर नाही का मग मी वर पप्पा म्हणे जा म्हणे आणखी एक वेळा छाप पाहून ये म्हणे चांगल्यानं. मी वरता आलो आणखी एक वेळा, तर वर आलो तर नाही का वर आलो तर मला नाही का ते दिसलं, तर म्हणलं वय का नाही, म्हणून नाही का मी चप्पल घेतली आणखी फेकून मारली. तर हो.
कुठली चप्पल? हीच फे- चप्पल आहे ती फेकून मारली तुला? अ, तुला भीती नाही वाटली त्याला चप्पल फेकून मारताना?
नाही, भीती तर वाटली होती, मगर नाही का मी असं नाही का फेकून मारला आणखी फटकन खाली चाललं गेलो. बघितलं तर नाही का त्यांनी शेपूट नाही का जेवढं घेतली होती, पहिले दूर होती, मग जेवढं घेतली. मग पप्पाला वगैरे बोलवलं. मग पप्पा पप्पा म्हणे चल पाहून येऊ म्हणे. मग पप्पा आले, मग पप्पाने बघितलं तर नाही का तो खरंच बसला होता.
अ, भीती वाटली तुला हे सगळं पाहून आणि तू त्याला तुझ्या बहिणीने तर मला वाटतं त्याच्या शेपटीला सुद्धा हात लावला?
नाही, असं काही नाही.
नाही ना?
नाही.
काय भीती वाटली तुला हे सगळं पाहून?
मला भीती वाटत होती. मग नंतर मी खाली गेलो, पप्पाला सांगितलं. पप्पा म्हणे हा खूप घाबरला म्हणून इकडं पाहून येऊ म्हणे. मग पप्पा वगैरे आले, मग पप्पाने बघितलं. मग पप्पाने सर्वांना घरी सतर्क केलं का असं असं आहे म्हणून.
तो तो व्हिडिओ कोणी काढला?
तर तो व्हिडिओ पप्पांनी काढला.
अ, या ठिकाणी कसा बसला होता? इथे काही वेगळी परिस्थिती होती, दार होतं इथे?
हो, इथे एक असा दार होता, दाराच्या नंतर इकडे ते एका चेहरा होता, आणखीन एक असं इकडे पाय आणखी इकडे शेपूट होती अशी.
अ, तू घाबरला नाही?
घाबरलो होतो.
आता काय वाटते, तो नीट सगळं गेलाय, बिबट्या घेऊन गेलेला, आता काय वाटते तुला? बरं चांगलं वाटत आहे?
आता चांगलं वाटतं. हो.
यापूर्वी कधी बिबट्या तू या ठिकाणी पाहिला का?
नाही, आजपर्यंत कधीच नाही, हा पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पाहिला?
हो.
अ, नक्कीच खरं तर बिबट्या या भागात येईल की नाही यावर खरं तर त्याच्या वडिलाचा सुरुवातीला विश्वासच बसला नाही आणि त्यामुळे तो ज्याच्या वडिलांनी विश्वास नाही पुन्हा एकदा पाहुणे असं सांगितलं. मात्र जेव्हा त्याने खरोखर सांगितलं का तो बिबट्या आहे, चितासारखा दिसतो, त्यावेळेस त्याचे वडील आले, त्यांनी व्हिडिओ काढला आणि या सगळ्या संदर्भातली माहिती जी आहे ती वन विभाग पोलीस प्रशासनाला दिली आणि पोलीस प्रशासन अलर्टरित्या या ठिकाणी पोहोचलं. तीन ते चार तास हे सगळं रेस्क्यू केलं आणि अ, खरं तर आलोकचं कौतुक केलं पाहिजे आणि धाडस त्यांनी दाखवलं. तो खरंच बिबट्या हे तपासून दाखवलं, कारण की या भागात बिबट्या येऊ शकते यावर विश्वासच बसला नाही. मात्र आलोकने हिंमत दाखवली आणि त्यामुळे अ, तो बिबट्या इकडे तिकडे पळाला नाही किंवा त्यामुळे अ, इतर घटना जी आहे ती टाळण्यामध्ये मोठं यश जे आहे ते आलोकच्या सतर्कतेमुळे मिळालेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह पराग डोबडे, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.